The Daily Update News.
पाटीपुरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाच्या अध्यक्षपदी संदेश दुपारे यांची निवड. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 135व्या जयंतीचं औचित्य साधून पाटीपुरा येथील आंबेडकर चौक परिसरात एका विशेष सभेचं आयोजन करण्यात आले होते. या सभेत आगामी जयंती उत्सव समितीच्या अध्यक्ष निवडीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी पाटीपुरा परिसरातील शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत सर्वानुमते संदेश उर्फ दादाराव दौलतराव दुपारे यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला परिसरातील कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. यामध्ये प्रामुख्याने प्रणय रामटेके, सनी चव्हाण, श्याम बनसोड, समर्थ, स्वप्नील थूल, विपुल खोब्रागडे, विजय खोब्रागडे, पंकज मून, राजू रंगारी, विवेक रंगारी, विकास मोटघरे, राकेश पाटील, प्रमोदिनी रामटेके, अत्तरसिंग चव्हाण, अशोक भोवते, रवीना भोवते आणि पल्लवी रामटेके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नवनियुक्त अध्यक्षांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून यंदाची जयंती सामाजिक उपक्रम आणि उत्साहात साजरी करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आलाय. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
माझ्यावर जो जयंती मंडळाच्या <coughs> जनतेने उपस्थित असलेल्या लोकांनी जो विश्वास ठेवला अध्यक्षपदाकरिता, तो मी चांगल्याप्रमाणे <coughs> पार पाडीन. आणि आणखी सगळ्याचे धन्यवाद.
हां, स्टार्ट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 135व्या जयंतीनिमित्त आज डॉक्टर पाटीपुरा येथे जयंतीची अध्यक्ष निवड समिती करिता या ठिकाणी सर्वानुमते बैठकीमध्ये संदेश दुपारे यांची बैठकीमध्ये सर्वानुमते जयंतीचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि सर्व पाटीपुरातर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वासनिक साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा.
सांगा ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती 2026 या ठिकाणी पाटीपुऱ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी होण्याच्या दृष्टीने सभा घेण्यात आली आणि या ठिकाणी नवनिर्वाचित अध्यक्ष संदेश दुपारे यांची बहुमताने निवड झालेली आहे आणि सगळं समस्त आंबेडकरी जनतेतर्फे त्यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि आंबेडकर जयंती मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरी करण्यात येणार आहे. सगळ्यांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.